गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.
आज आपण नागपंचमी साजरी करतोय. नागपंचमी म्हणजे निसर्गाशी आपलं नातं जपणारं आणि निसर्गाचं संतुलन राखण्यात मदत करणाऱ्या नागदेवतेचा सन्मान करण्याचा हा दिवस. हे सर्प केवळ पूजनीयच नाहीये, तर पर्यावरणाचं संतुलन राखण्यात ते अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आणि या दिवसाच्या निमित्ताने आपण एक योगासन शिकणार आहोत, जे योगासन सर्पाच्या भुजंग आकृतीवरूनच प्रेरित आहे. हम्म, तुम्ही चाणाक्ष आहात. तुम्ही आतापर्यंत ओळखलं असेल की आज आपण करणार आहोत भुजंगासन.
नमस्कार, मी डॉक्टर मधुर गवळी, योग तज्ज्ञ. आज आपण भुजंगासन ह्या आसनाचा अभ्यास करत आहोत. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण सगळेच पाठदुखी, मानदुखी, खांदेदुखी यासारख्या विकारांना सामोरे जात आहोत. यासाठी भुजंगासन हे आसन उत्तम आहे. या आसनामध्ये आपली शरीराची अंतिम अवस्था ही सर्पासारखी होते, म्हणून या आसनास भुजंगासन असे म्हणतात. भुजंगासनामध्ये अनेक फायदे आहेत. पाठदुखी, मानदुखी आणि खांद्यांसाठी हे आसन उत्तम आहे. आपल्या सर्व मणक्यांना व जवळच्या स्नायूंना या आसनाने बळकटी येते. भुजंगासन करताना आपण काही दक्षता घ्यायला हव्यात. मणकेचा ताठरपणा, स्टिफनेस जर असेल तर पाच ते दहा सेकंदांच्या वर आपण भुजंगासन सहसा करू नयेत. तसेच हर्निया, पोटात वायू साठणे किंवा स्लिप डिस्क याचा आपल्याला त्रास असेल तर भुजंगासन करणे टाळावे. तसंच पाठीच्या किंवा पोटाच्या जर आपल्या काही शस्त्रक्रिया झाल्या असतील तर वैद्यकीय सल्ल्याशिवाय भुजंगासन करू नये. घेरंड संहितेमध्ये भुजंगासनाचे खूप छान वर्णन आलेले आहे. अंगुष्ठनाभिपर्यंत मधौ भूमौ च विन्यसेत, अर्थात पायाच्या अंगठ्यापासून नाभीपर्यंतचा भाग जमिनीवर तळहात ठेवून आपले छाती फणा काढलेल्या नागाप्रमाणे वर उचलणे म्हणजेच भुजंगासन. आता आपण भुजंगासनाचा अभ्यास करणार आहोत. भुजंगासनाची स्थिती ही विपरीत शयन स्थिती आहे. सावकाश आपण बैठक स्थितीतून विपरीत शयन स्थितीत जाणार आहोत.
विपरीत शयन स्थितीतून भुजंगासन स्थिती आपण घेणार आहोत. दोन्ही पाय जुळवलेले आहेत. सावकाश दोन्ही हात आपल्या छातीजवळ नेत सावकाश श्वास घेत आपली छाती, खांदे आणि मान वर घेत आहोत. संथ श्वसन चालूच आहे. तीन ते पाच सेकंद आपण ही आसन स्थिती टिकवून ठेवणार आहोत. सावकाश श्वास सोडत छाती, खांदे आणि कपाळ जमिनीजवळ नेणार आहोत. भुजंगासनाची स्थिती पूर्ण झालेली आहे. यानंतर आपण मकरासन करणार आहोत. सावकाश दोन्ही पायांमध्ये थोडे अंतर घेणार आहोत आणि आपले दोन्ही हात आपल्या खांद्यांजवळ नेणार आहोत आणि आपली मान किंचित उजवीकडे किंवा डावीकडे कललेली आहे. डोळे बंद आहे. संथ श्वसन चालूच आहे. भुजंगासनामुळे शरीरावर जो काही ताण निर्माण झालेला आहे तो ताण आपण ह्या विश्रांतीकारक आसनामधून घालवत आहात. यानंतर मकरासन आपण सोडणार आहोत. सावकाश दोन्ही पाय जुळवून घ्यायचे आहे आणि आपले दोन्ही हात सावकाश कमरेजवळ नेणार आहोत. विपरीत शयन स्थिती पूर्ण झालेली आहे. भुजंगासन करताना काही चुकांचा आपण आढावा घेऊया. दोन्ही पायांमध्ये फार अंतर नसावे. दोन्ही हात खांद्यांच्या रेषेत असावेत व शरीरापासून खूप दूर नसावेत. घाईघाईने शरीर वर घेऊ नये व नाभीपर्यंतच शरीर सावकाश वर घ्यावं. अशा प्रकारे भुजंगासनाचा अभ्यास आज आपण केलेला आहे. सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.